पत्रकार परिषद घेतली होती त्याच्यानंतर काही प्रकरण उदाहरणार्थ मी आपल्या समोर आणतो म्हणून सांगितलं होतं त्याच्यामधले हे शिरूरचे तांबोळी म्हणणे आतार, आतार। यांचं एक प्रकरण आहे आणि हे आष्टीचे धुमाळ याचे वडील आष्टीला कधी पूर्वी सरपंच होते किती वर्ष पंचवीस वर्ष सरपंच होते यांची जी वडिलोपार्जित जी वडिलो जमीन आहे ती वडिलोपार्जित जमीन म्हणजे चुलत्यांनी याला दिलेली असताना म्हणजे चुलत्यांना दोन मंडळी होत्या पण चुलत्यांनी ती जमीन सगळी ह्या माणसाला किंवा यांच्या कुटुंबाला दिली असताना यांच ती जे ती चुलती जी दुसरी चुलती आहे तिला उभं करून बेकायदेशीर एक आदेश याच्यामधून आणला मंत्रालयामधून काढला आणि त्या चुलतीचं नाव तिथे लावून त्या चुलतीकडून ती जमीन जी गँग आत्ताांकडे जी तिथं हे करतील तीच इथं याच्याकडे पण आहे म्हणजे धुमाळांच्या तिथं सुद्धा तीच आणि त्याला सुद्धा हे सुरेश दसांचाच आहे कारण आता हेही सांगतील की तिथं त्यांचे जे कार्यकर्ते होते, होते ते त्यांच्या जमिनीचा ताबा घ्यायला गेले होते ते तिथं जाऊन जमिनीचा ताबा घेत असताना यांनी ते अडवलं यांनी लगेच नगरपंचायत त्यांच्या ताब्यात आहे त्यांनी नगरपंचायत मधून लगेच येण्याची परमिशन दिली बरोबर आहे ना येण्याची परमिशन देऊन लगेच त्याची येणे पण करून घेतली आणि ती खरेदी म्हणजे इथंही आणि इथं दोन्हीकडे प्रकार असा आहे की चतुर्शीमा आहे वेगळी आणि दाखवली वेगळी जाती कारण यांच्या जमिनीमधून हायवे मधून मधून गेलाय बीड आ, शिरूर हायवे आणि तो हायवेमधून गेलेला असल्यामुळं त्या हायवेची जी जमीन यांच्या क्षेत्राहून कमी व्हायला पाहिजे म्हणजे यांच्या आणि ज्यांची यांनी घेतली होती जुन्या त्यांच्या ते झालेलं नाही यांनी ते, ते नंतर करून घेतलं पण ती जमीन त्याच्यातून कमी न झाल्यामुळं त्या समोरच्याची ती जमीन त्यांच्याकडून विकत घेऊन यांच्या कार्यकर्त्यांनी यांच्या बाजूला तिचा ताबा घेतलाय ते त्यांचं ते व्यथक संग आहे ते सांगते सांगा माहिती येईल मी शेख शेख जे आता राहणार शिरो मी आणि माझे दोन भाऊ आम्ही तिघात मिळून जमीन घेतली होती तर घेतल्याच्या नंतर पुढचे जे कासार लोक आहेत ते भांडेकर ते मला आडवी येत होते म्हणून मी कोर्टात दावा दाखल केला त्याच्यानंतर त्या दाव्यात माझ्यासारखा हुकूम मला स्टे मिळाला मिळाल्याच्या नंतर त्यांची काय हरकत थांबानाच त्याच्यानंतर जे दा मला मला मानाई हुकूम भेटला होता त्याच्यानंतर माझ्यासारखा निकाल लागला दोन हजार चौदा आता तुमचे कुणी घेतले ते झालं चौदाला निकाल लागला निकाल लागल्याच्या नंतर पुन्हा त्यांची जशी अतिक्रमण करायचं प्रयत्न माझ्यावर करते तसंच चालू आहे त्याच्यानंतर ती जमीन ते अशोक भांडेकर यांनी विनायक आव्हाड मास्तरला ऐकली आणि राजे श्रीमंतराव तांदळे यांना ऐकली अशोकनी आणि अशोकच्या भावानी मग ती जमीन विकल्याच्या नंतर त्यांनी अच विकली आणि माझ्या बसच्या चतुर्शीमा टाकल्या आणि ते चतुर्शीमा आधारे माझ्यावर अतिक्रमण करते तर तेव्हापासून मी बीडला जातो एस पी साहेबांकडे जातो पोलीस स्टेशनला जातो पण माझी काही दखल काही घेत नाहीत काम मी म्हणलो बाबा त्यांचं बंद करा पण ते काय जा काय जारांगी म्हणून हे आंबळेरचे जिल्हा परिषद सदस्य आणि आमचा शिवा पवार जिल्हा परिषद सदस्य आणि नगरपंचायतचे सारे कार्यकर्ते म्हणजे अन्नाचे कार्य करते खे तिथं येऊन म्हणजे अतिक्रमण ऐकत नाही काही नाही काही नाही एस पी साहेबाकडे गेलो त्यांनी चौकशी करा म्हणून शिरूरला आदेश देते पण शिरूरवाल्याने काही मला बोलिलच नाही मी जाऊन बोललो तर ते म्हणले आता मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम झाला आष्टीचा नंतर मी बोलून घेईन तुम्हाला तरी मला बोलिलं नाही पुन्हा मग गेलो मी तर म्हणले आता एस पी साहेबाचा सा कार्यक्रम आमच्या शिरूरला एस पी साहेबाचा कार्यक्रम संपला का ते परेड फिरेड काहीतरी नंतर बोलून घेऊ म्हणले तर अजून मला बोलून घेतलं नाही आणि त्यांचं अतिक्रमण सारखंच चालू आहे आणि ते पुन्हा यांना त्यांना ते त्यांनी खरेदी दिल्या तर आम माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर अठराशे सिटी हे ते करण्याच्या मार्गावर आहे मला धामक्या येतात आणि पुन्हा अजून ते काय म्हणते ते, ते, ते ह्यांनी घेतलेली जमीन काही म्हणजे जाती असतात त्यांनी सुद्धा घेतलेली दोन तीन जणांनी तर आमच्यावर सिटी करायच्या मार्गावर येतली आणि त्याच्यानंतर कमी जास्त पत्रक रोड जा रोडमध्ये संपादित झालेली जमीन सांगितलं मी त्यांना सांगितलं ते सांगितलं ठीक आहे यांचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल हा शेड शेड चालू आहे सर तिथं शेड चालू आहे कंपाऊंड चालू आहे पोलीस स्टेशनला म्हणलो मी का तुम्ही बंद करा ना आमचा निकाल पण आमच्यासारखा निकाल असताना नि, तुम्ही बंद करीत नाही फक्त बंद करा आम्ही जात नाही तिथं त्यांना कशा लिहून द्या तिथं तरी ते आमचं काय ऐकत नाही दोनदा संरक्षण भेटलं कोर्टात दोनदा तर दोनदा भेटला एकदा संरक्षण राठोड साहेबाच्या टायमाला भेटलं ते संरक्षण आम्हाला दिलं त्याच्यानंतर ते दुसरे गावाने साहेब होते तर गावाने साहेबांना ती संरक्षण आम्ही परत दिली दिल्याच्या नंतर त्या गव्हाने साहेबांनी आमच्या विरोधात हायकोर्टात अपील दाखल केली यांना संरक्षण देता येत नाही असं तसं काय लिहिलं ते मी सांगतो याच्यामध्ये काय होतंय यांनी जे सांगितलं तो मुद्दा हे यांनी जे नाव सांगितले ते शमी वगैरे तेच लोक आहेत यांच्याही प्रकरणात आहेत बरोबर आहे ना तेच एक रॅकेट आहे तेच रॅकेट यांच्याही प्रकरणात आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला वर्ध हस्त तिकडून मिळतोय म्हणजे त्यांच्याकडून हा वर्ध हस्त मिळाल्यामुळं हे गोरगरीब लोकांवर अन्याय व्हायला लागलाय आता हे दोन प्रकरण मी आपल्याला सांगितले तुम्हाला तुमचं जे आहे यांचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये आता तो म्हणला मला बोलता येणार नाही पण अधिकाऱ्यावर प्रेशर आणून याचा म्हणजे कोर्टाचा निकाल असून सुद्धा तुझा फेरमंजूर केला जात नाही कोर्टाचे निकाल कोर्टाचे तेच सांग ते ना त्यांना काय ते सगळ्या कोर्टाचे निकाल फक्त तलाठी नोंद घेत नाहीये तलाठी नोंद न घेण्यामुळे चुकीचे नाव लावून त्यांनी त्याच्यात खरेदी पण केली एक महिन्यामध्ये त्यांनी येणे करून माझं तिथं सेड पत्रे माझं घर उद्ध्वस्त केलं माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं आज मी त्या शेतीत जाऊ सुद्धा शकत नाही मी एक शेतकरी मला शेती सुद्धा तिथे कारवाईची परवानगी नाही नगरपंचायतचे लोक येतात झाडं लावून देत नाहीत धामक्या येतात सगळ्या गोष्टी तिथं होतात हे लोक कादाभाव आणतात तलाठी फेर ओढत नाही कायदेशीर सगळी डॉक्युमेंट माझ्याकडे आहे माझी उपार्जित प्रॉपर्टी आहे मी तीन पिढे माझी ती प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आहे या लोकांनी तिथे येऊन पाडली हे समी वगैरे जुने धारून खालेत शेख हे असे काही बीडचे लोक आहेत लांबचे लोक आहेत हे येतात पन्नास पन्नास साठ साठ जण येऊन ही जागा आमची असं म्हणतात आम्ही खरेदी केली सगळे बोगर डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे टोटल पूर्ण कागद हायकोर्टापासून निकाल आहेत त्याच्यात फक्त तलाठी माझा फेर घेत नाही का घेत नाही विचारलं तर ते काय बोलत नाही कोणी सहकार्य करत नाही डिपार्टमेंट सहकार्य करत नाही कोणी सहकार्य करत नाही हे सहकार्य न करण्याचा प्रकार म्हणजे ह्या सगळ्या लोकांवर प्रेशर केलं जात स्थानिक आमदाराकडून त्याच्यावर प्रेशर करून की अशा गोरगरीब लोकांच्या जमिनी हस्तगत करणं हे त्यांचा उद्योग चालू आहे सध्या आणि तुम्हाला एक सांगतो आता दुसरे त्या भांगे ताई मी तुम्हाला त्या म्हणलो होतो त्या कंपनीच्या संदर्भात ते येणार होत्या पण त्यांच्यावर म्हणजे त्यांचा जे कोर्टाचा मनाई हुकूम असताना त्यांनी मला पत्र दिले आता हे पत्र त्यांनी मला पाठवलं आज त्यांना कोर्टात जावं लागलं त्यांना ते मॅटर जर नाही तयार केलं त्यांनी आणि कोर्टामध्ये जर दाखल नाही केलं तर उद्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या डीआरटी जे कोर्ट आहे कोणतं हा नाही नाही एक मिनिट त्यांचे जे कोर्टाने त्यांना मनाई हुकूम दिलाय तो म्हणाई हुकूम एकतीस तारखेपर्यंत एकतीस मार्च पर्यंत पण तिथं बँकेशी संगणमत करून परत त्यांच्या याच्यावर दोन तारखेची त्यांना नोटीस काढली आता दोन ह्या दोनची आपल्या तीन तारखेची म्हणजे उद्याची त्यांना नोटीस आहे की उद्या जप्तीसाठी त्या ते, ते पत्र सुद्धा आलंय म्हणजे ती सुद्धा प्रॉपर्टी एक पंधरा वीस कोटी रुपयाचे जे ते युनिट असताना ते सुद्धा बँकेकडे घेऊन बँकेकडून यांना घेण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे हे असे जे अन्याय जे लोकांवर यांच्याकडून केले जातात याच्या कुठंतरी दखल वरती मुख्यमंत्री महोदयाने घेतली पाहिजे मी मांडतोय माहिती तसं नाही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गोरगरीबाच्या जमिनीमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम चालू आहे तर तुम्ही म्हणताना किंवा नावं ते त्यांच्या नावावर ते ना करत नाहीत आता त्यांच्या नावावर नाही ना कोणतरी मा समजा मी करत असताना मी कोणतरी माझ्या जवळच्या लोकांच्या नावावर करायची आणि ते जवळच्या लोकांच्या नावावर करून मग ते प्रॉपर्टी पुढे सेल आउट करायची असे कितीतरी उद्योग आष्टीमध्ये चालू आहेत मी त्या दिवशीही सांगितलं आजही सांगितलं आता हे हे कुटुंबही समोर येणार होतं पण त्यांना जर ते आता कोर्टात त्यांनी जर दाखल नाही केलं उद्या तर उद्या त्यांचं सगळं घरदार सगळं जप्त होतं त्याच्यामुळे त्यांनी मला हे पत्र दिलंय या पत्राची कॉपी जरी तुम्ही म्हणले तरी मी तुम्हाला देतो किंवा हे पत्र तुम्ही वाचा म्हणले तर वाचून दाखवतो पण ते मोठं आहे तर त्यांनी जे सरळ याच्यामध्ये दिलंय त्याच्यात काय दिलंय ते सांगतो मी तुम्हाला आता माझ्या नावे ते पत्र दिलंय भांगे ऑर्गॅनिक केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड आमदार सुरेश दस यांच्या दबावाने सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पुणे यांनी भांगे ऑर्गना ऑर्गॅनिक केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड खडका फाटा तालुका नेवासा येथील कंपनी ने एनपीए बाबत तडजोडी मार्च दोन हजार पर्यंत अवधी दिलेला असताना कंपनी व कंपनीची गहान मालमत्ता ताब्यात घेण्याबाबत दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या मान्य तहसीलदार नेवासा यांच्या कारवाईचे दिनांक एकतीस तीन पर्यंत थांबवावी असं त्यांनी मला दिले एकतीस तीन पर्यंत ही कार्यवाही थांबावी तर लगेच त्यांची उद्या गरबडीने त्यांचे मालक जेलमध्ये मी तुम्हाला त्या सांगितलं त्या मालकाची त्या ताईंनी जे मला सांगितलं त्या मालकाचे सुद्धा जामीन होऊ दिले जात नाही कुणी वकील जर दिला त्या वकिलाशी संपर्क साधला जातोय त्यांचे अठरा महिन्यापासून ते जेलमध्ये असताना त्यांची जामीन होऊ दिली जात नाही आणि का जामीन होऊ द्यायची नाही तर ते जर बाहेर आले तर काहीतरी त्या पर्याय शोधतील घरातल्या महिला किंवा त्यांची एक मुलगी आहे मुलगा आहे हे काय करू शकते म्हणून ते आतमध्ये जर राहिले तर ही प्रॉपर्टी हा बळकवायची असा यांचा प्रयत्न चालू आहे त्यांनी लिहून दिलेलं पत्र आहे त्यांची सही सुद्धा खाली इथं पत्रा या पत्रावर त्यांनी सगळं नमूद केलंय त्या स्मिता संजय भांगे त्यांनी सही करून मला हे पत्र दिलं आणि त्या म्हणले मी आज येऊ शकत नाही पण परत मी त्यांना तुमच्या समोर आणणार आहे त्यांची काय व्यथा ती मांडणार आहे हे धुमाळा असतील किंवा हे असतील असे कितीतरी लोक आहेत की ज्या लोकांना यांच्यापासून त्रास आहे हा त्रास जो चाललाय की जे हुकुमशाहीचं जे वागणं इथं चाललंय आज मतदारसंघामध्ये सगळे कामं बंद आहेत सगळे बिल द्यायचे बंद आहेत सगळं थांबवलंय आता जे सगळे कामं थांबवलेत एमारे चे कामं आता मागच्याच महिन्यात चालू व्हायला पाहिजे तेही सगळं बंद आहे आणि बंद असताना त्यांना आम्ही विनंती सुद्धा केली पण ते ऐकायला तयार नाहीत कारण ह्या बाकीच्या ते कुणाची जमीन घ्यायची कुणाचं काय मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत त्यांना काही देणं गेलं नाही खुंटेबळ तलावाचं जे आता उद्घाटन मध्ये झालं त्याचं काम दीड वर्षापूर्वी चालू झालंय बरोबर आहे ना दीड वर्षापूर्वी ते काम चालू झालंय पन्नास टक्के काम संपत आलंय आणि आता त्याचं उद्घाटन त्यांनी केलंय म्हणजे फक्त लोकांनी जे मंजूर करून आणले त्याचं श्रेय घ्यायचं आणि गोर गरीब माणसांना त्रास देऊन त्यांच्या जमिनी आडपायच्या हे धंदे आष्टीमध्ये चालू आहे सुरेश दस करते अजून मोठा सांगा नाही सुरेश दस हे नावा निषी दिले ति शि दिलंय त्यांच्या इथं सुद्धा जे माणसं पाठवले हो ते त्यांचे दोन जिल्हा परिषद सदस्य होते त्याच्यामध्ये त्यांच्याकडे शूटिंग आहे म्हणजे माझी जिल्हा परिषद होते ते होते सगळे नगरपंचायतचे सगळे नगरसेवक होते मग आता सगळे नगरसेवक आणि दोन जिल्हा परिषद परिषद्यावर जाणार नाहीत त्यांच्याच म्हणण्यावर जातील तिथं पुरावे नाही मी आता या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना भेटून मी त्यांनाही भेटणार आहे आणि वरती सुद्धा मी तक्रार देऊन यांची ये, ज्या नोंदीच्या बाबतीतला असेल तोही विषय मी मार्गे लावायचा प्रयत्न करणार आहे आणि यांच्या तिथं सुद्धा असाच प्रकार एक सुरक्ष कुटुंब आहे त्याच्यावर सुद्धा शिरूरमध्ये चालू आहे त्यांचे म्हणजे जमीन रस्त्यालगतची त्यांची याकडे वेगळी चतुर्शमा दाखवून ह्यांच्याच जवळच्या काही लोकांनी ती त्यांची जमीन आहे ती मागे दाखवली वास्तविक पाहता त्यांची जी जमीन त्यांच्या ताब्यात होती ती रस्त्याच्या लगतची होती आज शिरूरमध्ये रस्त्याच्या लगत कोट्यवधी रुपयाची किंमत जमिनीला आहे त्याच्यामुळं अशा जमिनी म्हणजे हे करण्याचे धंदे यांची चालू आहे नाही आता तलाठी लेवलवर दबाव असल्याशिवाय तलाठी मान्य करत नाही का ना। आता यांच्याकडे त्याचे तलाट्याचे रेकॉर्डिंग आहे किंवा मी जर तुमचं करायला गेलो मस्त कोर्टाचा आदेश आहे पण माझ्या अंगावर काय काय म्हणले सांगा ना म्हणले ना ते म्हणले तुम्ही मला प्रश्न विचारू नका मला तहसीलदारांनी लेटर पाठवलं कमी जास्त पत्रकाचा मी तहसीलदारला विचारीन तर मी म्हणलो त्या अर्जात माझं नाव आहे ना माझं नाव आहे माझं काम आहे ना तुम्हाला विचारायचं ते म्हणला तुमचं मी करणारच नाही त्यावरून आदेश इन्था मी करीन डायरेक्ट तलाठी मला म्हणला वरून आदेश येतो हा नाही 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 तहसीलदाराला तुम्ही जाऊन विचारा मला म्हणतो तुम्ही तहसीलदाराला विचारा माझ्या दारातच येऊ नका प्रेशर नाही नाही कोणाच्या प्रेशर खाली असं त्यांचं म्हणणं प्रेशर आमदार साहेबांच्या प्रेशरने गोरगरीब माणसांना वरून असा अधिकाऱ्यांवर प्रेशर टाकलं जातंय आता याच तर याच ते तर जर कागद जर पाहिलं याची खुडूनच टाकलाय फेअर तो फेर फेरवर सगळे प्रकरण चालते पूर्ण निकाल माझ्याकडून झाले अनारशे आलाठ्याने डायरेक्ट फेर हातानेच काढून टाकला तो काढता येत नाही तो न्यायालयच काढू शकतो यांनी हाताने खोडला तो खरेदी केली आणि परत टाकला असं करता नाही पण केलं कसं करतात काय करतात पंधरापैकी दोन आले समोर सतरा आहेत माझ्या हातामध्ये आता असे शंभर प्रकरण असते ना असं माझं मत आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं जिथं याच्यामधली जमीन असेल किंवा डिस्प्यूट असेल थोडंफार भावभावत जरी डिस्प्यूट असलं तर तिथं लगेच हस्तक्षेप करायचा तिथं हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे करायचं आता खुंटेपळ तलावामध्ये सुद्धा जी आता याचिका जाधव वकील साहेबांनी त्याच्या बाबतीत दाखल केली खुंटेपळ तलावाच्या भूसंपादनाच्या याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्याच्या नावावर जमिनी घेतल्या गेल्यात आणि त्या जमिनीला इतर शेतकऱ्याच्या याच्यापेक्षा चौपट पैसे तिथं दिले गेलेत काही पत्र्याचे शेड तिथं होते त्या पत्र्याच्या शेडला मला वाटतं साठ पासष्ट लाख रुपये मागे दिले गेलेत म्हणजे हे सगळं एक मतदारसंघाला पाणी आणायचं हे बाजून राहील मतदारसंघामध्ये हे कुठली योजना येत असेल त्याच्यामध्ये आपल्याला काय निघतंय एवढंच फक्त इथं चालू आहे आता एक सांगतो तुम्हाला आता आमची इथं साडेसातशे एकर देवस्थानची जमीन आहे माझ्या गावात असं बऱ्याच गावांमध्ये आहे इथलं जे आहे ते एकही गुण ठकून शेतकऱ्यांना नावावर केलेलं नाही साडेतीनशे वर्षापासून शेतकरी ते असतात नावावर करून घेण्याचा कोणी प्रयत्न केला नाही तसं यांनी मध्ये जे देवस्थानचे जे बरेचसे कुटाने कार्यकर्त्याच्या नावावर केलेत तर श्रीराम देवस्थान विठोबा देवस्थान खंडोबा देवस्थान पिंपळेश्वर महादेव व इतर देवस्थान असे बरेचसे देवस्थानाच्या जमिनी यांनी त्या त्या तिथल्या याला हाताशी धरून कार्यकर्त्याच्या नावावर करून घेतले त्याच्यामध्ये हे सुद्धा झालेत त्यात केसेस झाल्यात बरेचसे कुटाने झालेत त्याच्यामुळे हे जे सगळं झालंय हे कुठतरी सगळं शासनाने तपासलं पाहिजे असं माझं मत मा आहे आणि हे जे मूळ जे कसतात लोक आता बऱ्याच ठिकाणी तीन तीनशे वर्षापासून लोक ते कसतात लोक तो शेतसारा त्या देवस्थानला भरतायत म्हणजे त्याची जी काही पावती असेल ती पावती भरत आहेत आणि आज ते जर समजा त्यांच्याकडून काढून जर माझ्यासारखं कुणी घेत असेल तर शंभर टक्के ते कुटुंब उघड्यावर येणार आहेत आणि ते कुटुंब जर उघड्यावर येणार असले तर याचा विचार शंभर टक्के केला पाहिजे नाही मी त्या दिवशी सांगितलं ना मी अजितदादांना भेटणार आहे अजितदादांना थ्रू मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे हे जे गोरगरिबांना जो त्रास केला जातोय हा तो शंभर टक्के याच्यामध्ये हे केलं पाहिजे हम्म हे कुठंतरी याच्यात लक्ष घातलं पाहिजे कारण सर्वसामान्य लोक आहेत समजा सर्वसामान्य लोक ज्याच्यात यांच्याशी लढण्याची कुवत नाही अशा लोकांच्या जमिनी जर हडप करणार असली तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे वाल्मी कराडांचा विषय आहे ना तो धनंजय मुंडेंचं तर नाव अजून कुठं आलेलं मला वाटतं त्याच्यामध्ये आलेलं नाही कुठं त्यांचं कुठं नाव नाही वाल्मिकराडांचं तर ते समजा न्यायालय पोलीस प्रशासनाने जर ठरवलं असलं तर त्याच्यामध्ये आपण बोलणं योग्य नाही ते, ते जर मुख्य सूत्रधार असतील तर त्याप्रमाणे न्याय त्याच्यामध्ये होणार आहे आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे हे पहिल्यापासून आम्ही मिळाला पाहिजे जे कोणी दोषी असेल त्याला त्याच्यामध्ये कार्यवाही झालीच पाहिजे देखील महावीटीमध्ये मध्ये तुम्ही काही काम आणलेली होती अशा तीनशे सत्तर खाकलं लावलाय काय नाही नाही काहीतरी मला वाटतं एका बैठकीत तसं म्हणलं गेलं इथं तीनशे सत्तर कलम लागू आहे म्हणलं इथं कोणतं काम करायचं नाही आम्ही मंजूर केलेले बरेचशे बंधारे आता पडलेत आर आर एनडीचे रस्ते जवळजवळ पन्नास किलोमीटर म्हणजे ते पन्नास पंचावन्न कोटीचे असे शंभर दीडशे कोटीचे काम आता थांबवले गेलेत वास्तविक पाहता आता ते काही काम कुठं माझ्या घरात होणार नाहीत ते काम कुठं तरी कोणत्या तरी गावाला रस्ता नाही किंवा जिथं बंधाऱ्याची साईट अशा ठिकाणी होते होत ते काम होणार आहेत आणि ते होत असताना थांबवले नाही पाहिजेत हे माझं मत आहे अशी मोठी काम थांबवले था। आमदार मोठी आम यादी बरेचसे वर्कआउटर थांबवलेत किंवा वर्कआउट झालेले मार्कआउट थांबवलेत त्याच्यानंतर डीपीडीसी मधून मंजूर झालेले काम आता एक पत्र आहे त्यांनी डीपीडीसी मधलं मंजूर झालेले काम रद्द करण्यासाठी हे वरती प्रस्ताव पाठवला हो होता पण तो मला वाटतं आदरणीय दादांनी मान्य केलं नाही हे त्यांचंच पत्र आहे हे जवळजवळ माझ्या हिशोबाने पाच पंचवीस कोटीचे तरी आपलं तीन चार कोटीचे तरी काम असतील हे सगळं वरती पाठवला होता आणि हा प्रस्ताव दादांनी फेटाळून लावला तिथं वास्तविक आता मंजूर झालेले काम त्या त्या, त्या गावांना मिळू दिले पाहिजेत कारण वेगळ्या वेगळ्या गावाचे उंबरवीर आहे चिंचोली आहे बारगजवाडी आहे जाटवड आहे खोपटी आहे म्हणजे आष्टीपाटोदा शिरूर जे डोंगरी विकास मध्ये जे गाव येतात त्या गावांना हा निधी टाकता येतो आणि तो आपण तिथे टाकलाय तर तो निधी रद्द म्हणजे ते प्रमाण रद्द करावेत म्हणून त्यांनी पत्र दिलं होतं तर ते पत्रही मला ते दादाच्या ऑफिसमधून मिळालं परवा वास्तविक पाहता प्रतिनिधीचं काम हे असतंय की लोकप्रतिनिधीनी हे मंजूर झालेले काम हे व्हाय केलेच पाहिजेत पण जितका जास्त निधी आणता ते येईल तेवढा आणला पाहिजे मी माझ्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये जवळजवळ तीन, पे साड़े तीन ते साडेतीन हजार कोटीचा निधी मी इथं आणलाय आणि आष्टी पत्रकार इथे त्यांनाही माहितीये की प्रत्येक ठिकाणी ते जे काम आहे ते क्वालिटीच मी करून घेतलंय आता जे बंधारे आपल्या याच्यात झाले त्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा दोन दोन किलोमीटर पाणी त्या ठिकाणी साचले म्हणजे मी काम करत असताना लोकांचे हिताचे कसे होतील हेच आतापर्यंत पाहिले आणि खुंटेपळ योजना जी आहे ती मी मंजूर केली होती ठीक आहे त्याच्यापूर्वी त्यांचं होतं पण त्याच्यानंतर मी आमदार झाल्यानंतर ते सगळं बदललं मी जुनं जे होतं ते सगळं बदललं जुनं तीन ठिकाणी पाणी उचलायचं टाकायचे होतं ते सगळं बदलून मी थेट पाईपलाईन खुंटेफळ ते आपलं शिंपुरा ते खुंटेफळ ही मी केली आणि तिला मंजुरी आणली ती मंजुरी आणल्यानंतर माझ्या पत्र आहे ह्याच दस साहेबांनी ते स्थगित केलं दीड वर्ष ते काम बंद पडलं म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर होऊ दिली नाही जर त्याच वेळेस वर्क ऑर्डर झाली असती तर आतापर्यंत ते पाणी आलं असतं आणि आता लाईट बंद करून सगळे ऑफिस सगळे बंद करून बाजारपेठा बंद करून माणसं जमा करून आता त्याचं उद्घाटन करताय जर त्याच वेळेस जर दीड वर्षापूर्वी ते काम होऊ दिलं असतं तर आतापर्यंत या तालुक्याला ते पाणी मिळालं असतं आणि आता सुद्धा पुढं यांची भावना पाणी आणण्याची एक नाही हे मला माहित नाही कारण मी तहसीलच्या बैठकीमध्ये ते आता याला सव्वीस जानेवारीला मी सांगितलं की ह्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी त्या गुत्तेदारांना दम देऊन का ते काम बंद पाडलंय मग आता कशासाठी बंद पाडलंय काय ते माहित नाही आता एवढ्या चालू झालं की नाही मला माहित नाही पण मधी दोन महिने परत ते काम बंद राहिलं वास्तविक पाहता तालुक्याची एक लाईफ लाईन असणारी ती योजना आहे आपण जे केलंय ते तिथून जर एक लिटर पाणी टाकलं तर एकच एक लिटर पाणी आता इथं मिळणार आहे अशा पद्धतीची आपण योजना केली आहे तिच्यात खोडा न घालता ते काम झालं पाहिजे निस्त गाज्याबाज्या करून फक्त जाहिरातबाजी करणे मी कधीच माझ्या कामाची जाहिरातबाजी केली नाही पन्नास टक्के कामाची उद्घाटन सुद्धा मी केलं नाही काम चालू होऊ द्या बघू नंतर म्हणायचं आणि आता आम्ही मंजूर करून दीड वर्ष चालू झालेल्या योजनेचं आता उद्घाटन करताय ते परत बंद पाडताय ते चुकीचं आहे असं माझं मत भाजप आता वरचे नाही पण यांच्याकडून अन्याय चालू आहे इथं मग हे भाजपचे येत आम्ही हे आता वरून समजा कुठून एक काय माहित नाही पण इथून जे बंद केलं जातंय अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून ते त्यांच्याकडून केलं जात आहे कोणत्या कोणत्या संदर्भातला हे लोकांच्या याच्यातला नाही नाही सत्यता असताना मी याच्यामध्ये वेळोवेळी जिथे जे कोणी माझ्याकडे येईल त्याच्यासाठी मी मदत केलीच आहे मी मदत केली नाही असं नाही आणि आवाज उठवायचा म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये मी बोलायला लागलो कारण त्यांनी एक खोटं पत्र माझ्या कुटुंबाला जर अटक करा म्हणून पत्र देत असले हे पत्र आहे हे माझ्या बंधूचं शहात्तर वर्षाच्या बंधूचं नाव टाकून आणि माझं नाव टाकून की साडेतीनशे एकर जमीनच्या देवस्थानची यांनी हडप केली म्हणून सांगितलं जाते आमच्या कुटुंबाला अटक करा म्हणत तर मी त्या दिवशी सांगितलंय जिथं उजडल तिथं उजडल आता मी तुमच्या गाडतून तुम्ही माझे काय प्रकरण आहे ते काढा मी त्यांना ह्या याच्यात कुठेही सुट्टी देणार नाही सगळ्यांना माहिती आहे सगळं अमरसे पंडित साहेबांनाही सांगितलंय त्याच्यानंतर मागे पालकमंत्री असताना मागच्या वेळेस हे सांगितलं होतं आताही अजितदादांना मी सांगितलंय पण आता समजा आम्हाला जर आज माहितीमध्ये असताना जर काम काम चालू करणे बिलं काढण्यासाठी जर आंदोलन करण्याची वेळ येत असली ते चुकीचं आहे असं माझं मत तो तो तुम्चा, तुम्चा तुम्चा मी नाही थांबवला ना मी तर करा म्हणतोय मी करा म्हणतोय थांबवते ते मी करा म्हणतोय हे काम जर झाले आता मार्चमध्ये बांधारे करायचे म्हणजे ता त्याला पाणी कुठून आणणार तुम्ही आणि आताही तलावातलं पाणी मोठ्या प्रमाणात सोडून देऊन त्यातला काहीतरी गाळ काढायचा आहे एक लक्षात घ्या त्याच्यावर हजारो एकर शेती प्रत्येक ठिकाणी अवलंबून आहे पुढच्या वर्षीचा पावसाचा आपण आता सांगू शकत नाही पाण्याचा वापर हा जपूनच केला पाहिजे हे मी माझ्या पाच वर्षाच्या काळात केलं ठीक आहे खालच्याही लोकांना पाणी मिळालं पाहिजे हेही पाहिलंय पण त्याचा अप्यप कधी केला नाही कारण काहीतरी आपण जर समजा ते नासवायला लागलो तर शंभर टक्के पुढच्या याच्यात आपल्याला त्याचा तोटा होतोय मागही अशाच पद्धतीने पाणी सोडून देऊन इथं पाण्याचा सोर्स नाही म्हणून नगरून टँकर लावले होते म्हणजे नगरून टँकर तिकडून लावायचे वास्तविक पाहता आम्ही तर शेतकरी माणसं आहेत तुम्ही आता इथं पाहिलं असाल बाहेर कुठं किळीचे रोप आहेत तिकडे कुठं उसाचं काहीतरी काम चालू आहे तुम्ही मंडळी यायची पण थांबले नाही तर मला जायचं होतं वास्तविक पाहता शेतीसाठी लागणार हे पाणी आणि पाणी शेतकऱ्याला किती महत्वाचं आहे हे सुद्धा लोकप्रतिनिधीने जाणलं पाहिजे नाही नाही सध्या सगळंच थांबवलंय वाटतं आणि आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतला काहीतरी आळे मारलेत बावीस ग्रामपंचायत पाटोद्यामधले आहेत तिथं काही करायचं नाही म्हणून तिथले बिडिओला सांगितलंय अकरा ते बारा ग्रामपंचायत शिरूर मधले आहेत तिथं सांगितलंय आष्टीमधल्याही ग्रामपंचायत आहेत तिथंही सांगितलंय असं लोकप्रतिनिधीला करता येत नाही ह्या गावाला करायचं आणि त्या गावाला करता येत नाही काल झालेल्या निवडणुकीत जिथे सुरविध असत पडले तुम्हाला जास्त पडले अशा ठिकाणी तशा ठिकाणी बी नाही म्हणतायत पण ज्या ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहेत मग त्याच्यातून त्या सरपंचाला आडव्यात घालून त्यांच्याकडे घ्यायच्या आता आमच्या कार्यकर्त्याला असे निरूप खाली दिले जातील की तुमचं बिल काढतो अन्नाल जाऊन भेटा म्हणजे त्याच्यामधून आमच्या कार्यकर्त्याला कुठेतरी डिस्टर्ब करायचं हे काम आता याच्यामधून चालू आहे आणि अशा अजून बरेच प्रकरण आहेत तुम्हाला बऱ्याच वेळेस आता वारंवार मी भेटत राहणार आहे नाही नाही उपोषणाचा मी त्या दिवशी इशारा दिला होता मी कलेक्टर साहेबाला हेही सांगितलंय की आठ दिवसात आणि सगळ्या अधिकाऱ्यांनाही सांगितले आठ दिवसात जर सगळं मार्गी नाही लागलं तर आम्ही उपोषण करणार आहेत किंवा आंदोलन करणार आहेत आणि त्या आंदोलनाचं स्वरूप मग बीडला आपल्याला पाहायला मिळेल त्या दिवशी सुद्धा दोन हजार लोक उपोषणाला बसणार होते पण बाकी काही प्रश्न निर्माण होते म्हणून आम्ही ते केलं नाही म्हणून त्या दिवशी आम्ही ते थांबवलं मी कलेक्टरांना भेटलो शिवसाहेबांनाही भेटलो त्यांनी थोडे एक चार दोन दिवसामध्ये हे सगळी मार्गी लावायचा त्यांनी शब्द दिलाय आणि ते जर मार्गी लागलं तर मग आम्हाला आंदोलन करायची गरज नाही पण नाही लागलं तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार मग त्यांचं ते कामच लोकांनी पाहिलं ना ते ना। जे आता चाललंय नाही असं या कामावर झाली काय मला माहित नाही आता त्या बाबतीत मी बोललो म्हणजे मी त्याविषयी तुम्हाला सांगितलं माझा हात थोडा डागडा खाली त्या बाबतीत समजा तिथून जर बाजूला सरकलो उद्या मला न्याय नाही मिळाला तर मी राष्ट्रवादीतून सुद्धा बाजूला सरकू शकतो आणि राष्ट्रवादीतून मी जर बाजूला सरकलो तर मग त्यावेळेस लीड कशी मिळाली हे सगळं तुम्हाला सांगाल अमोल मिटकरी यांनी दस यांच्यावर आरोप केले होते की अकरा डिसेंबर पर्यंत ते त्यावर काही प्रतिक्रिया केली नाही तुम्हाला याबद्दल काय वाटत त्यांची बैठक झाली इथं मला वाटतं सतरा तारखेला सतरा तारखेला एक बैठक झाली अशी मला माहिती आहे आणि माझ्या इलेक्शनमध्ये मला सगळे अनुभव आलेत ना तुम्हाला परवा एक दोन जणांचे फोनही मी वाजून दाखवले की बो वाल्मिकी कराडांनी इथं खाली कोणाचं काम करायचं सांगितलं आणि त्यांनी त्यांचं काम केलं हो सगळं हे झालं मला मी स्वतः उभं होतो ना मला माहिती आहे ना सगळं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि जे काही झालं हे इलेक्शनमध्ये त्याच्यावर आत्ता नाही पण माझ्या मी अन्याय सहन करणारा माणूस नाही जर माझ्या पार्टीने माझी दखल नाही घेतली तर उद्या एम आय मध्ये जर जायची पाळी आली तर आपली तयारी झालं दखल घेतली तर तुम्ही सौम्य कोणची भूमिका नाही हे हे आता तुमच्यावर एखाद्याने तुमच्या कुटुंबाला अटक करा म्हणल्यानंतर तुम्ही भूमिका म्हणजे सौम्य ठेवता का ठेवू शकत नाही काही कारण नसताना तीनदा याच्यावर एलेक्यू टाकला गेला हेही सांगितलं मी तुम्हाला आणि हे जर असेल तर माझं म्हणणं काही नाही त्याच्यामध्ये तपासलं पाहिजे पण काही नसताना जर समजा बातम्या पूर्वक तुमच्या कुटुंबाला जर कोणी म्हणत असेल तर मी कुणालाच मोजायला तयार नाही आज जर आपण बघितलं भाजपमध्ये त्यामुळे ही वेळ आली की भाजपची कामं दिली जातात राज्यात अशीच परिस्थिती अशी परिस्थिती तो मी माहिती घेतलेली नाही पण मी माझ्या पुरता जो विषय इथं जो घडलाय तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आणलाय तो माहितीमध्ये आम्ही असल्यामुळे माहितीच्या नेत्यांनी म्हणजे कोण फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन हे प्रॉब्लेम सोडवले पाहिजे to okay. oke okay. okay.